शेतकरी मित्रांनो, गुजरातमध्ये आल्याच्या नंतर गुजराती लोकांचं प्रेम, ते प्रेमाळू माणसं, कुठलाही गर्व नाही, कुठल्याही गोष्टीचं काही नाही. एक फोन केल्याच्या नंतर मला पिकअप करण्यासाठी आले आणि त्यानंतर पूर्ण शेतामध्ये हिंडण्यासाठी सुद्धा त्यांनी मला फॉर्च्युनरचा वापर केलेला आहे. तो किसान साथियों, हम 11 करोड़ की खेती फॉर्च्यूनर में बैठकर देख रहे हैं, क्योंकि एरिया इतना लंबा है, 110 एकड़ का है ना सर?
ये 110 है।
110 एकड़ का एरिया है पूरा. हम यहाँ पर हमको घुमा फिरा के दिखाई जा रहा है. आप लाइव में देख सकते हो, यहाँ पर 110 एकड़ का जो एरिया है हम यहाँ पर देख रहे हैं.
जो 11 करोड़ हम अंक बता रहे हैं, उसमें हमने मशीन कहीं भी कवर नहीं किया. अगर मशीन की लागत वगैरह सब गिनने जाए तो ये 15 करोड़ के आसपास आसपास पूरा प्रोजेक्ट.
शेतकरी मित्रांनो, गुजरातमध्ये आल्याच्या नंतर गुजराती लोकांचं प्रेम, इतकं प्रेम असतंय तर मला सकाळपासून ड्रॉप करण्यापासून तर फॉर्च्युनर गाडीमध्ये मला शेताच्या बांधा बांधाने हिंडवत आहेत. तर बघू शकता, इतकं गुजरातमध्ये आल्याच्या नंतर इतकं प्रेम भेटलेलं आहे आणि इतके प्रेमाळू माणसं, कुठलाही गर्व नाही, कुठल्याही गोष्टीचं काही नाही. एक फोन केल्याच्या नंतर मला पिकअप करण्यासाठी आले आणि त्यानंतर पूर्ण शेतामध्ये हिंडण्यासाठी सुद्धा त्यांनी मला फॉर्च्युनरचा वापर केलेला आहे. त्याबद्दल परत एकदा मी नारायण भाईचं मनापासून कौतुक करतो का इतना प्यार हमें आपने दिया है, इतना प्यार कोई भी नहीं दे सकता.
Thank you, thank you, thank you, thank you.
आप पूरे खेत में हमें फॉर्च्युनर गाड़ी में घुमा रहे हो, एक बात विशेष है बहुत.